राम राम मंडळी, कसं आहे? बरं आहे का? तर आज मी तुमच्यासाठी एक व्हिडिओ घेऊन आलो आहे, तो पण वेब सिरीजचा. आणि आता त्या वेब सिरीजचं नाव आहे देवखेळ. ही मराठीतली वेब सिरीज आहे, माहीत आहे का? पण काय झालं आहे माहीत आहे का, ही जी मराठीची वेब सिरीज आहे ती कोकणातील परंपरेवर आधारित म्हणून अशी वेब सिरीज काढली आहे बरं का. तर ती तुम्ही बघाच. आणि तिचं त्या वेब सिरीजवरून काहीतरी वाद निर्माण झाला. तो नक्की काय वाद असेल ते आता मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्याआधी माझ्या या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये जो देवखेळ हा दाखवण्यात आलेला आहे, तर अभिनेता Ankush Chaudhari आणि अभिनेत्री prajkta mali हे देखील यामध्ये आहेत. तर प्रत्येकांना प्रश्न असा पडतोय की ही वेब सिरीज नक्की काय आहे, या वेब सिरीजमध्ये काय दाखवले. तर यामध्ये ही जी कोकणातील एक पारंपरिक पद्धतीनं होत आलेली एक अंधश्रद्धा आहे, त्यामध्ये जसं काय आपण दशावतार पिक्चर आला होता तो आपण बघितलाच. त्याच्यामध्ये पण कसं दाखवलं आहे, कोकणातील परंपरा, वेगवेगळं दृश्य आणि वेगवेगळं घटना घडत्याले कशा, ह्या सर्व आपण त्या चित्रपटामध्ये पाहिल्यात. तर त्यामध्ये असं मला म्हणायचं आहे की देवखेळ जो हा शब्द आहे तो कोकणातील शिमग्याच्या निमित्तानं एक प्रसिद्ध खेळ म्हणून तिथं खेळला जातो. त्यामध्ये होळी तुम्हाला माहीतच आहे, शिमगा होळी आपण करतोच. तर यामध्ये असं कोकणातील लोकांचं ठरलेलं असतं की 6-6 महिने अगोदर त्यांनी प्लॅनिंग करून ठेवलेला असतोच. आणि त्यामध्ये चाकरमानी जी लोक असतात मुंबई वगैरे बाहेर बाहेर शहरामध्ये कामाला वगैरे, त्यांचं यामध्ये एक प्लॅनिंग असतं. तर हा सण ती जिव्हाळ्याचा आणि आत्मीयतेचा आहे असं ती लोक मानत असतात आणि ती त्यामध्ये खांद्यावर घेऊन ती सुद्धा नाचतात आणि त्यांची पालखी जी असते ती फिरवली जाते आणि हे सगळं आपल्या खांद्यावर घेऊन नाचत वगैरे सगळ्यांच्या घरी ये जा करणे अशी फेरी करत असतात. तर शिमगा जे असतो त्या सणामध्ये यामध्ये अंधश्रद्धा, परंपरा आणि गुन्हेगारी यांचं सगळं मिश्रण करून ही सिरियल तयार केलेली आहे बरं का. यामध्ये असं दाखवलं आहे की रत्नागिरी जिल्ह्यातील देवताली किनारपट्टीवरील गावावर आधारित ही वेब सिरीज बनवण्यात आली आणि त्यातील देवखेळ हा तिथला एक खेळ आहे तो दाखवण्यात आला. दरवर्षी होळी पौर्णिमेच्या रात्री एखाद्याचा मृत्यू होत असतो आणि मृत्यू होणं हे न्यायाचं प्रतीक तिथं त्या पातळीवर मानलं जातं आणि पूजल्या जाणाऱ्या शंकासूर या पौराणिक लोककथा व्यक्तिरेखेने दिलेल्या दैवी शिक्षेची कृत्य तेथे दाखवली जाते. तेव्हा तो अंधविश्वासाला स्पष्टीकरण म्हणून स्वीकारण्याचा नकार देत असतो. त्यावर काहीतरी काळजीपूर्वक एक हत्या म्हणून केली असल्याचं त्यांचं मत असतं, असं त्या तपासात सुरू असतं बरं का. आणि या मालिकेमध्ये म्हणजे वेब सिरीजमध्ये की जेणेकरून तुम्हाला सांगितलंच Ankush chaudhari, prajkta mali, Yatin Karyekar, Arun Nalawade, Vima Jamkar आणि मंगेश देसाई ह्यांच्या पण मुख्य भूमिका आहेत.
हे तुम्ही सिरियल एक वेळेस बघा, म्हणजे तुम्हाला याचा उलगडा त्यामध्ये पाहायला भेटेल. म्हणून जाता जाता या माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असंच व्हिडिओ पाहत राहा.